माध्यमातून त्यांची आई, काकी आणि आजी या तिघींच्या नावानं पावतू नावा नावाची सामाजिक संस्था उभी केली. खरं तर पावतू म्हणजे पार्वती, वर्षा आणि तुळसा या तिघींच्या नावानं सामाजिक संस्था स्थापन करून गेली सात ते आठ वर्ष गावातील गरजू आणि खरं तर महिलांना प्रति महिन्याला दीड हजारावरून आर्थिक निधी देण्याचं काम सन्माननीय राहुल चंद्रकांत म्हात्रे यांच्या माध्यमातून झालेले आहेत. आणि त्याच संघटनेच्या उपाध्यक्षा आदरणीय वर्षाताई म्हात्रे आपल्या व्यासपीठावर आहेत. मी जय हनुमान मित्र मंडळाच्या वतीनं जगदीश म्हात्रे यांना विनंती करतोय की आपण ताईंना सन्मानित करायचं आहे. खरं तर उरण हा दळणवळणाच्या दृष्टीनं औद्योगिक तालुका झाल्यानंतर या समाजाला भेडसावणाऱ्या समस्या आणि त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी उरण सामाजिक संस्था आणि आताच सध्या आपल्यावर येणारं जमिनीचं संकट म्हणजेच M M R D A ह्या संघटनेच्या अध्यक्षपदी ज्यांची नियुक्ती झालेली आहे, उरण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय सुधाकर पाटील साहेब यांचाही सन्मान केला जाईल. मी विनंती करतोय संदीप वर्तक यांना जय हनुमान मित्र मंडळाच्या वतीनं, जय हनुमान नाट्य मंडळाच्या वतीनं मायेचे उबदार शाल आणि प्रेमाचा सौंदर्याचं पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. वळतोय पुढल्या सन्मानाकडं. भारतीय जनता पार्टी उरण तालुका महिला अध्यक्ष व्यासपीठावर असलेल्या आदरणीय सन्माननीय ॲडव्होकेट राणीताई सूरज म्हात्रे. खरं तर गाव आणि गावातील सामाजिक कार्याशी बांधिलकी जपणारं हे व्यक्तिमत्व, शाळा असेल, गाव असेल, अशा प्रकारच्या विविध उपक्रमातून समाजाप्रती आपलं देणं काहीतरी आहे अशा प्रकारचं जप जपणारं हे व्यक्तिमत्व ॲडव्होकेट राणीताई सूरज म्हात्रे. तदनंतर व्यासपीठावर असलेले सन्माननीय श्री नित्यानंद म्हात्रे, काँग्रेस सरचिटणीस यांचाही सन्मान केला जाईल. मी विश्वनाथ म्हात्रे आपणास विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते, आपल्या पवित्र हस्ते नित्यानंदजी म्हात्रे यांना सन्मानित करायचं आहे. वळूया पुढल्या सन्मानाकडं. अन्यायाला वाचा फोडण्यासाठी खरं तर गरज असते ती सध्या पत्रकारितेची. साप्ताहिक झुंजार मतच्या माध्यमातून संपादक म्हणून अनेक गोष्टींना वाचा फोडण्याचं काम आणि खऱ्या अर्थानं ज्यांची धारदार लेखणी, कुठल्याही एखाद्या राजकीय पक्षाची तमा न बाळगता निर्भीडपणे पत्रकारिता करणारे झुंजार मतचे संपादक पत्रकार अजित पाटील यांनाही सन्मानित केलं जातोय. तदनंतर वळतोय पुढल्या सन्मानाकडं.
विद्यार्थी संघटनेचे संघटक म्हणून शिवसेना रायगड जिल्हा संघटक रोहिदास पाटील यांचाही सन्मान केला जाईल. शेतकरी कामगार पक्षाचे पूर्व विभागातील एक धडाडीचे युवा नेते संदीपजी गावण व्यासपीठावर आहेत, त्यांनाही सन्मानित केलं जाईल. तदनंतर अगदी अन्यायाला वाचा फोडल्यानंतर त्या अन्यायाविरुद्ध कोर्टामध्ये लढणारे ॲडव्होकेट नूतन पाटील चिरळे यांनाही सन्मानित केलं जाईल. मी विनंती करतोय मंडळाच्या वतीनं लक्ष्मीकांत म्हात्रे कोणीतरी एक जण पुढे येत. तदनंतर वळतोय पुढल्या सन्मानाकडं. आज ज्या नाट्यप्रयोगाचं सादरीकरण या ठिकाणी होत आहे या नाटकाचे दिग्दर्शक आदरणीय सन्माननीय पांडुरंग पाटील सर विंदणे यांनाही सन्मानित करायचं आहे. ज्ञानदानाचं पवित्र कार्य करणारे, आम्ही नेहमी म्हणतोय समाजामध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर कमी झाले तरी चालतील, परंतु शिक्षक जास्त जन्माला आले पाहिजे, कारण खऱ्या अर्थानं समाज घडवण्याचं काम हे शिक्षक करत असतात. आणि असे आदरणीय एक साहित्यिक, ज्येष्ठ साहित्यिक एल बी पाटील सर हेही व्यासपीठावर आहेत. आताच ज्यांचं आग-, शुभागमन झालेलं आहे. मी विनंती करतोय आयोजक जय हनुमान मित्र मंडळाच्या सदस्यांना आदरणीय सन्माननीय एल बी पाटील सरांना आपण सन्मानित करायचं आहे. वळूया पुढल्या सन्मानाकडं. जय हनुमान नाट्य मंडळ आणि बस गावातील सामाजिक कार्यकर्ते अर्थातच जय हनुमान मिठागर कंपनी जे मंडळ आहे त्याचे अध्यक्ष आणि गावातील अनेक समाजोपयोगी कार्यामध्ये ज्यांचा हातभार असतो असे नरेंद्र म्हात्रे, नरेंद्र दिनकर म्हात्रे यांनाही सन्मानित करायचं आहे.
वळतोय पुढील सन्मानाकडं. शासकीय सेवेमधून विस्तार गटविकास अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेले आपल्या गावाचे वीस म्हात्रे सर यांनाही सन्मानित करायचं आहे.